तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.
उमेदवार तसेच नगराध्यक्षपदाच्या उमेदवार स्वर्णा संदीप खताळ, आपल्या प्रभाग क्रमांक आठच्या पायल आशिष ताजने, प्रकाश सुरेश राठी, उमेश बाळासाहेब ढोले, पूनम शशिकांत दायमा या भारतीय जनता पार्टी व शिवसेना उमेदवाराच्या प्रचारार्थ होत असलेल्या सभेनिमित्त उपस्थित असलेले ए टी जोशी सर, सुरेश काका तवरेज व परिवार, डॉक्टर सुनीलजी पवार व पवार परिवार, अशोक काका ताजने, कैलास शेठ पवार, उप उपस्थित संदीप भाऊ देशमुख, रोहित चौधरी व सर्वच बंधू आणि भगिनींनो, संगमनेरमध्ये एक वर्षापूर्वी परिवर्तन झालं. या परिवर्तनाचे ऐतिहासिक साक्षीदार आणि ज्याच्या तुमच्या सगळ्यांमुळं झालं त्या सगळ्यांचं मी आज आभार मानतो. कारण संगमनेरमध्ये यापूर्वी सभा म्हणजे पाच माणसं किंवा सहा माणसाच्या पुढे सभा होत नव्हत्या. आज संगमनेरमध्ये सभा शंभर, दोनशे, तीनशे, पाचशेच्या पुढे सभा आज जायला लागल्या. आणि विशेष म्हणजे सभेला बसलेले मी आल्यापासून सगळे चेहरे बघितले. हा कुठला संस्थेचा कर्मचारी नाही आहे, हा कुठला कारखान्याचा कर्मचारी नाही आहे, हा कुठला दूध संघाचा कर्मचारी नाही आहे. त्यामुळं संगमनेरची जनता आता मोकळी झाली, मोकळा श्वास घ्यायला लागली. पण आता नगरपालिका हद्दीमध्ये आपल्याला पुन्हा मोकळा श्वास घ्यायचा आहे. जे आपण गुदमरलोय, चारी बाजूनी गुदमरलोय, विकास नाही, गटारी नाही, रस्ते नाही, धुळीचा त्रास, आरोग्याचा प्रश्न. तुमच्या मागे इंदिरा गांधी गार्डन आहे, नाव इंदिरा गांधींचं दिलंय, पण ज्या इंदिरा गांधींच्या पक्षावरती इंदिरा गांधींचा पक्ष म्हणून पंजा म्हणून ज्याच्यावर निवडणुका लढल्या त्या पंजाची साथ यांनी सोडली आता. त्यामुळे त्या त्याच्या आधीच इंदिरा गार्डन गांधी गार्डनची दुरावस्था झाली होती. पण माझा शब्द राहील आपल्याला का त्या गार्डनचा व्यवस्थित विकास करून भविष्यामध्ये तिथं सुरक्षा रक्षक आपल्याला नेमता येईल आणि त्या दृष्टीने तिथं मेंटेनन्स कसा ठेवता येईल याची आपण काळजी घेणार आहोत.
पाऊस झाल्यानंतर नगर रोड असेल किंवा संगमनेर असेल, पहिल्या पावसातच ओढ्या नाल्याचं स्वरूप त्याला येतं. हे सुद्धा थांबलं पाहिजे. संगमनेर नगरपालिकेचं बजेट एकशे एकोणतीस कोटी रुपये. मला माहीत नव्हतं, निवडणूक लागल्यावर मी माहिती घेतली किती बजेट आहे. मला वाटलं असेल तीस पस्तीस कोटी, कारण एवढे कामच होत नाही. दररोज सरकारकडून पैसे आणायचे, निधी मिळत नाही. सत्तेत असताना त्यांची ओरड ऐकली आपण, निधी मिळत नाही. आणि आता तर तुमच्याकडे आमदारकी बी नाही आहे, तुमच्याकडे मंत्रिपद बी नाही आहे, तुमचं सरकार बी नाही आहे, तरी तुम्ही सांगताय का आम्ही संगमनेरचं व्हिजन दोन करू. आता व्हिजन दोन अजून कुठलं राहिलं? तीस वर्ष व्हिजन वनमध्ये घातले, आता व्हिजन दोनमध्ये पुढचे पन्नास, म्हणजे तुमच्या पिढ्यांचं कल्याण करून घ्या आणि बाकीच्या आमच्या मतदारांचं वाटोळं करायचं का? त्यामुळं आता ज्या पद्धतीने आपण सांगितलंय, आपला वचननामा दिलाय, वचननामा बऱ्याच जणांनी बघितला असेल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळा जो यांना चाळीस वर्षात बनवता आला नाही, मी आमदार झाल्यानंतर मी मागणी केली तर लगेच यांचा भाचा सांगायला लागला का महाराजांचा पुतळा मी बसवणार, मी निधी आणला. अरे बाबा, मग इतके वर्ष काय झालं होतं तुम्हाला? आज स्पर्धा लागली, महायुती सरकारच्या माध्यमातून निधी मी आणायचा आणि यांनी असं दाखवायचं का नो निधी मीच आणलाय. खोटं बोल पण रिटून बोल. आता जनतेला बी लक्षात आलंय, जनता आता यांच्या भूलथापांना बळी पडायला तयार नाही. ज्या पद्धतीने एकशे एकोणतीस कोटी रुपयाचं बजेट असतं तर पाच वर्षामध्ये किती रुपये होता? सहाशे सातशे कोटी रुपयापर्यंत बजेट जातं. एवढा जर सहाशे सातशे कोटी रुपये पाच वर्षात जर तुमच्या शहराला मिळाले, तुमच्या प्रभागाला मिळाले, तर मला सांगा कुठली समस्या तुमची राहू शकते का? तुमच्या रस्त्याला खड्डे तरी राहिले पाहिजे का? आज पाणी देतो सांगताय, अरे किती वर्ष निळवंड्या निळवंड्यावर चाललंय तुमचं? कारण निळवंड्यामध्ये आमच्या संगमनेर शहरातील नागरिकांचा सुद्धा वाटा आहे. लोकवर्गणीच्या माध्यमातून निळवंड्याचं पाणी संगमनेरला आलेलं आहे. बरं ते आलं पण तुम्ही शुद्ध पाणी दिलं नाही. आज सगळे आजार किंवा प्रत्येकाला त्रास होतो अशुद्ध पाण्यामुळे होतो, तो तुम्ही दिलेला नाही. आपल्याला गवंडीपुरा ढोरगल्ली असेल त्या भागाचा राहिलेला विकास करायचा आहे. दिल्ली नाका रहदारीच्या उद्देशाने सर्कल उभारणी करायची आहे. ज्या उघड्या गटारी आहेत या गटारींचा सुद्धा आपल्याला कशा पद्धतीने भूमिगत गटाराच्या ठेकेदारावर सुद्धा आपल्याला त्यांनी ज्या पद्धतीने त्याचे पराक्रम बघितलेत, निश्चित येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये त्याला कारवाईला सामोरं जावं लागेल. कारण आज तुम्ही आमच्या लोकांच्या आयुष्याशी खेळताय. परवा शिंदे साहेब आले, बघा एक नेते कसे आपल्या कार्यकर्त्याला सांभाळता. आज संगमनेरकरांवर साहेबांचं असलेलं प्रेम काही जणांनी डिक्लेअर केलं, साडेनऊ वाजल्यानंतर सांगितलं आता काही शिंदे साहेब येत नाही. पण आम्ही सांगितलं होतं शिंदे साहेब येणार. शिंदे साहेब जो शब्द देता, जी कमिटमेंट करता ती पूर्णच करता.
काल नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब सुद्धा पूर्ण दिवसभर आले. कशासाठी आले, कोणासाठी आले? आपल्या संगमनेरच्या भविष्यासाठी आले, संगमनेरच्या भवितव्यासाठी आले. आपल्या नगरपालिकेचं जे भवितव्य आता ठरवायची वेळ आली, अठराशे त्रेपन्नची नगरपालिकेचा बोर्ड दिसतो तिथं, पण इतक्या वर्षापासूनची नगरपालिका असून सुद्धा आपल्याला साधी हद्दवाढ करता आली नाही. मग तुम्ही विचार केला पाहिजे का संगमनेरची रेल्वे मी शिर्डीला पाठवली असं माझ्यावर आरोप करता. चाळीस वर्ष तुम्हाला संगमनेर नेहरू गार्डनमधली जी रेल्वे फिरती ही सुद्धा मेंटेनन्समध्ये सांभाळता आली नाही. यापूर्वी संगमनेरमध्ये तुमचे फ्लेक्स पाहिलेत आम्ही स्टँडवरती, नगर रेल्वे आली. आणि शब्द देतो, शिंदे साहेबांना मी विनंती केली का साहेब संगमनेर मार्गेच रेल्वे गेली पाहिजे नाशिक पुण्याची, आणि ही रेल्वे जाताना वेळप्रसंगी मोदी साहेबांना भेटायची वेळ आली, अमित शाह साहेबांना भेटायची वेळ आली, रेल्वे मंत्र्यांना भेटायची वेळ आली तरी आपण भेटू, पण तुम्ही रेल्वेपर्यंत खूप लांब जाऊ नका. आज आमच्या संगमनेरकरांना रेल्वे तर पाहिजे, पण रेल्वेच्या आधी आम्हाला इथं आरोग्याच्या सुविधा पाहिजे, रेल्वेच्या आधी आम्हाला संगमनेरकरांना रोजगार पाहिजे. तुम्ही जो डिमार्ट आणला त्या डिमार्टमुळे आज जो आमचा छोटा मोठा व्यापारी व्यावसायिक आज जो त्रस्त झाला आहे याला उत्तर कोण देणार? आम्ही सांगितलं, मी जाहीर सांगितलं, नगरपालिकेमध्ये आपली सत्ता आल्यानंतर सत्ता येणारच आहे, सत्ता आल्यावर आपण तात्काळ बाहेरून जर कोणी येत असेल तर त्या मॉलधारकाला परवानगी नाकारू, कारण आमचा व्यापारी, आमचा छोटा मोठा व्यावसायिक आम्हाला इथं जगवायचा आहे. देण्याची दानत फक्त आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा आणि आदरणीय विखे पाटील साहेबांकडे आहे. काही जणांना तुम्ही पुढं काढून आमच्या विरोधात प्रयत्न करत असाल, आम्ही त्याची तमा करत नाही, आम्हाला काही फरक पडणार नाही. कारण आज बी संगमनेरमध्ये भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, याचा कार्यकर्ता, महायुतीचा कार्यकर्ता हा सर्वसामान्य कार्यकर्ता, पक्षाचा आदेश मानून काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे संगमनेरचं जे विकासासाठी अडथळे आणण्याचा प्रयत्न होतोय, एक वर्षामध्ये बघितलं असेल तुम्ही, माझी बदनामी करण्याचा प्रयत्न आला, पण या बदनामीला मी भीक घालत नाही. तुम्ही जेवढी माझी बदनामी करताय तेवढं प्रेम मला ही जनता देऊ राहिली आणि ही जनता असंच प्रेम मला देते, म्हणून या प्रेमापोटीच माझा आज जीव तुटतोय. मी आज प्रत्येकाकडे जातोय. संगमनेर शहर एक विकसित शहर झालं पाहिजे. ज्या पद्धतीने मोदी साहेबांनी सांगितलंय का दोन हजार अठ्ठेचाळीस पर्यंत आपल्याला पुढे जाण्याचा संकल्प केला आहे, हा आपल्याला कुठंतरी इथं घेऊन जाताना आपली नगरपालिका सुद्धा आज एवढी आर्थिक चांगली बाजू असताना आज सुविधा मिळत नाही, यासाठी आपल्याला पुढे यावं लागेल. प्रभाग क्रमांक आठ साठी एक वर्षाच्या कालावधीत आमदार झाल्यानंतर दोन कोटी एकतीस लाख रुपये आपण दिलेत. आज जो बस स्टँडच्या समोरचा रस्ता आहे, पावसाळ्यामध्ये पूर्ण तिथं जाणं मुश्किल होतं, त्या रस्त्याला सुद्धा दोन कोटी रुपये दिले, ते कमी आहेत पण अजून आपण देणार आहे. पण संगमनेरमध्ये यापुढे कुठलाही रस्ता होताना पहिलं ड्रेनेजचंच काम केलं जाईल आणि मगच रस्ता केला जाईल. आरोग्याच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला जबाबदारीने सांगतो, महिला आणि बाल रुग्णालय संगमनेरमध्ये कॉटेजच्या ठिकाणीच होणार आणि शंभर टक्के ते होणार.
एम I D C होणार, धूळमुक्त करण्याचा एक संकल्प आपण घेतलाय, तो करूया. स्वच्छ संगमनेरबाबत आता यापूर्वी फक्त पुरस्कार आले, आता संगमनेरला नगरपालिकेला पुरस्कार कुणी दिले कसे दिले हा सुद्धा एक संशोधनाचा विषय राहिला. सगळीकडे धूळ, सगळीकडे कचरा, तरी संगमनेर स्वच्छ संगमनेर आणि सुंदर संगमनेर. अरे कमीत कमी खरं काम करून जर त्याचा पुरस्कार मिळाला तर आम्हाला बी अभिमान वाटेल, आनंद वाटेल. पण किती दिवस या खोट्यामध्ये आपण हे करायचं? घरकुल योजनेसंदर्भात सुद्धा आपण प्रयत्न करतो. या प्रभागातील प्रकाश भाऊ असेल, आमचा आशिष असेल, ताजने व बोर्डाच्या जमिनीचा प्रश्न निर्माण झाला होता त्यावेळेस त्यामध्ये सुद्धा आपण पुढाकार घेतलाय. पण प्रकाशजी अजून हातचा राखून ठेवलाय आम्ही, कारण काळजी घेतली पाहिजे. जर कामं आम्ही करतोय, कामं महायुतीचं सरकार करतंय, तर आपल्या लोकांना सुद्धा आपली जबाबदारी आहे, उमेदवार म्हणून बी आहे आणि तुम्ही पुढाकार घेतला होता म्हणून बी तुमची जबाबदारी आहे का त्यांना पटवून दिलं पाहिजे. आज संगमनेरातील डॉक्टर लोक, बॉम्बे नर्सिंग ॲक्टचा विषय झाला होता, त्या परवानग्या सुद्धा तीन तीन वर्ष पाच पाच वर्षाच्या आपण मिळवून दिल्या. संगमनेरच्या व्यापाऱ्यांच्या पाठीशी आपण उभं राहतोय. काल एक व्हिडिओ ऑडिओ क्लिप फिरली माझी, ऑडिओ क्लिपमध्ये बरीच छेडछाड करण्यात आली, पण हे नाही सांगितलं का दीड महिना गाडी का त्या शेतकऱ्याच्या मुलाची तुम्ही लावून धरली होती. मी फोन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी गाडी कशी त्याच्या घरी मिळाली. त्या शिरोडे ऑटोमोबाईल नाव घेऊन बोलतो, काही फरक पडत नाही. शिरोडे ऑटोमोबाईलच्या मॅनेजरला मी ते बोललो होतो, त्याचा उर्मटपणा ऑलरेडी त्यांनी जो गुळवे नावाचा कार्यकर्ता आहे याला बऱ्याच वेळेस अपशब्द वापरले होते, त्याच्यावरती धावून गेला होता. आणि ज्याच्याकडे कोणाकडे इथं क्रिएटा कंपनीची गाडी असेल, हुंडाई कंपनीची, तर त्यांनी सुद्धा त्या शोरूमचा अनुभव चांगला घेतला का वाईट घेतला यानुसार माझी क्लिप खरी का खोटी या निष्कर्षापर्यंत त्यांनी गेलं पाहिजे. त्या शोरूममध्ये त्या शोरूममध्ये गाड्यांचे पार्ट बदलले गेले. संगमनेरमध्ये परिवर्तनाची जी लढाई, धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई सुरू झाली, यामध्ये तुम्ही सहभागी व्हा. आणि युवकांना माझं आव्हान राहील का ज्या पद्धतीने युवा शक्तीला बदनाम करण्याचा कार्यक्रम माझ्या आमदाराकडून सुरू झाला आहे त्याला उत्तर देण्यासाठी दोन तारीख ही चांगला दिवस आहे. यापूर्वी सुद्धा संगमनेरच्या स्वाभिमानी मतदारांनी संगमनेरमध्ये परिवर्तन केलं तर हे महाशय मुंबईमध्ये जाऊन सांगता का बोगस मतदार आहे आमचे संगमनेरचे. या मतदारांचा सुद्धा जे लोक अपमान करताय यांना यांची जागा, यांची लायकी दाखवण्यासाठी दोन तारखेला महायुतीच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहून सर्व आपले उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी करावे असं आपल्याला या निमित्ताने आवाहन करतो. थांबतो.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात.
भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.